नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान आज म्हणजेच तीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचं आधार लिंक झालेलं आहे आणि त्यांच्या खात्यावर आता डेबिटद्वारे हे अनुदान मिळणार आहे. मंडळी, काल राज्यात म्हणजेच कृषी शेतकरी व अधिकारी पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यामध्ये राज्याचे राज्यपाल, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे कृषी मंत्री येथे सोहळ्याला उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की कापूस आणि सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरला वितरित केलं जाणार आहे. तर मंडळी, यामध्ये राज्यातील अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना आता हे अनुदान दिलं जाणार आहे. तर मंडळी, ॲग्रोवन पोर्टलनं आपण माहिती प्रदर्शित केलेली आहे. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगामातील अनुदान अद्यापही मिळालं नव्हतं, पण आता कापूस आणि सोयाबीन अनुदान सोमवारी दिलं जाईल अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिली. तसेच मुंडे यांनी सोमवारची कापूस आणि सोयाबीन उत्पादक दहा हजार दिले जातील असेही म्हटलं आहे. तर याचा फायदा सुमारे पासष्ट लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना होईल असा दावाही त्यांनी केलेला आहे. यावेळी मुंडे यांनी राज्यातील सुमारे शहाण्णव लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यापैकी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना आधार लिंक केलं आहे आणि या अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना अनुदान मंजूर देखील केलं जाईल. प्रति हेक्टरी पाच हजार तसेच दोन हेक्टरच्या मर्यादित जास्तीत जास्त दहा हजार रुपये अनुदान मंजूर करण्यात येईल. राज्यातील पासष्ट लाख शेतकऱ्यांमध्ये दोन हजार पाचशे कोटीचं वितरण सोमवारी केलं जाणार असल्याचं मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात तीस सप्टेंबर म्हणजेच आज शेतकऱ्यांना आता महाडीबीटीद्वारे हे अनुदान त्यांच्या खात्यात जमा केलं जाणार आहे. तर मंडळी, आज आता हे अनुदान लवकर तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मंडळी, ज्या शेतकऱ्यांच्या बँकला आधार लिंक आहे त्यांच्या अकाउंटवर हे अनुदान तात्काळ जमा होईल. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.